श्री नागेश्वर व श्री पोळेश्वर मंदिर वर्धापन दिन उत्साहात संपन्न होत असताना श्री नागेश्वर मंदिरात श्री बाळासाहेब गुंजाळ, शैलेश नायकोडी, सौरभ पिंगट यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक करण्यात आला. तर श्री पोळेश्वर मंदिरात श्री संतोष गबाजी पिंगट, श्री अनिल देवराम पिंगट यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तदनंतर हरिभक्त परायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे या पटांगणामध्ये संपन्न झाले. यावेळी महिलांसह पुरुष मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर मैदानावरती जागाही अपुरी पडू लागली. बेल्हेगावचे सुपुत्र अहमदनगर तहसीलदार सुशीलजी बेल्हेकर, जिल्हा परिषद सदस्य पांडुरंगजी पवार यांनी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांचा सत्कार केला. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
बाळा ते दुनिया चरणे पळ बाहेर लुळा. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती उवाळू भावारती उवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा टिपी शाळा अर्धांगी पार्वती सुनांच्या बाळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उभा बिल्लाळा. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती उवाळू भावारती उवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन वै केले श्यामादी अवतीत हळहळ ते उडिले एकवारूर पुराणे प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती उवाळू भावारती उवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन भुजन शृंगारी शतकोटी देवी वाचे उच्चारी प्रभूती रघुराम दासांतरे. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती उवाळू भावारती उवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. हरी लोटांगीन वंदन चरणं नयनाने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनन्य पूजन भावे वाळीन मये नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या तमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा भावा भक्ति स्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायण हरति समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिकावल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. संप्रदारवंदे भवं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाजी नव्हे पूर्वे प्रेमे कृपादयाजी सर्वांगी सुंदर सिंदुराजी कंठी दळगे माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मृती मात्रे कामनाप्रती. जय देव जय देव रत्नाकरिता भूराज गौरी कुमरा चंदनाची उडी कुंकुम केशरा हिरे दंत मुकुटे शोभे तोवरा गंधंद्रणे पुरे चरणे घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मृती मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणी वंदना सरळ सोंड वक्रतुंड नैना सहस्रामाता वरपाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सर्ववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मृती मात्रे मन कामना प्रती. जय देव जय देव. लवलवते विक्राळे ब्रह्मांडी माळा अभिषेकंठ गाळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा हेतुनियाच निर्मळ वाहे दुरुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैवेणी शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा बुधी देव दुलन श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती उवाळू भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देवी देव देवीचा माधुर नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती उवाळू भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मंजन सुखारी शतकोटी देवी वाचे उच्चारे रघु तिलक रामदासांतरे. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा. आरती उवाळू भावार्थी उवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.